हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ना हे सगळं मी कशासाठी बनवलेलं होतं, कोणासाठी बनवलेलं होतं आणि काय काय बनवलेलं होतं ते तर बघितलेलंच आहे तुम्ही. काय काय बनवलेलं होतं ते तर बघितलेलंच आहे, पण एवढं सगळं कोणासाठी बनवलं आहे ते सांगते आज. तर ते सरप्राईजच ठेवलेलं होतं, सांगितलेलं नव्हतं. हे सगळं आहे ना संकेतचे मित्र आलेले मुंबई, फक्त भरून ठेवते. हे बघा, हे डबे ना मिस्टरांनी त्या दिवशी आणलेले होते, 150 रुपयाचे आणले होते ना तुम्ही 3 डबे. तर हे बघा याच्यामध्ये ना याचे तिळाचे लाडू भरलेले, क्रीम रोल टाकलेले, सगळे नानकटई भरलेली, ते असं भरून ठेवलेले. तर याच्यामध्ये खारी खोबऱ्याचे लाडू बनवलेले ते टाकले आणि साईडला थोडेसे गॅप होता ना, तर मग त्या गॅपमध्ये मी असे तिळाचे लाडू काही टाकलेले. आणि हे डबे ना खूप स्वस्त पडले, जास्त महाग नाही पडले. हे बघा याच्यात उडदाचे पापड भरलेले, फुटू नये म्हणून आहे ना घरचे हे उडदाचे पापड भरलेले याच्यात. खाकरा ह्या डब्यात आहे बहुतेक. तर याच्यामध्ये आहे ना खाली खाकरा आहे, मला वाटलं ते पापड आहेत काय, पण खाकरा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये मोठ्या डब्यात, आणि पापड सेपरेट याच्यात ठेवलेले. तर याचं पण वजन करून बघायला लागेल किती आहे. आणि याच्यामध्ये ना बटाट्याचा किस भरलेला आहे. आणि याच्यामध्ये मुरमुऱ्याचे लाडू बनवलेले होते ना गुळाचे आपले, तर ते याच्यामध्ये. आणि थोडेसे हे बघा वडे, हा टोस्टचा पुडा, हा टोस्टचा पुडा आहे. आणि ही आहे ना याच्यामध्ये मिसळमध्ये टाकायला शेव आहे. आणि हे फरसाण आहे, शिमला फरसाण मी म्हटली होती तुम्हाला, शिमला फरसाण आणलेले आहे. तर त्यातलंच मग हे वजनाअभावी मग मी हे निम्मच देऊ राहिले, निम्म काढून ठेवलेले. आणि हा मुरमुऱ्याचा चिवडा बनवलेला होता तो आहे. आणि याच्यामध्ये खाली हे त्याचं वजन किती झालं डब्यांचं?
3.5 किलो.
3.5. आणि याचं बघा बरं हे करून, हे दोन्हींचं. हे बघा, हा सानप बंधूंचा चंदुघ्या हा चिवडा आहे. आणि ह्या डब्यांमध्ये दोन्हीमध्ये पण खजुराचे लाडू बनवलेले आहे. आणि याच्यामध्ये ना ते नागलीचे पोंगे वगैरे बनवताना तळलेले असतात, भाजून पण घेता आणि तळलेले पण, ते हे याच्यामध्ये. तर हे असे पिशवीत बांधून ठेवले मी.
1.20 आहे लाडू.
किती? 1.20.
किती?
1.80.
हा पूर्ण.
दोनच्या वर जाईल ते.
नाही बघा तर हे टाका ना कमी. बघा बरं. दोन आहे ना हे आता कम्प्लीट ठेवलेले. हे 8 किलो झालेले आणि अजून 0.75 किलो आहे. तर ते बघू त्या मुलांना विचारून काय म्हणता काय नाही. तर संकेतचे मित्र आहे ते, ते येऊ राहिले, मुंबईचे मित्र आहे संकेतचे. तर ते होते महिना होते आलेले ते. तर मग संकेत म्हणे मम्मी ते आलेले, ते उज्जैनला गेलेले, मग येताना ते इथं येणार आहे. संकेतने त्यांना ॲड्रेस वगैरे दिला आहे. तर मग म्हणे त्यांच्याकडं 5-6 किलो का होईना दे म्हणे थोडं थोडं. तर बऱ्याचशा गोष्टी आणलेल्या होत्या, खारी आणलेली होती, टोस्टचा 2 पुडे आणलेले होते यांनी. परत सुमितनी पण क्रीम रोलचे वगैरे, गुळाचे क्रीम रोल ना, तर त्याचा पण बॉक्स आणलेला होता, गुळ आणलेला होता, गुळ पावडर चहाला, असे भरपूर आयटम आणलेले होते. परत नानकटाई आणलेली होती, अजून मुरमुऱ्याचे लाडू वगैरे केले, शंकरपाळे करायचे होते, पण मग आता हे वजनामुळं मग थोडंच देऊ राहिलो आहे आम्ही. तर ते थोडं म्हणता म्हणता 6 किलोच्या ऐवजी ते मग 8-9 किलो होत आलं आहे. तर बघू आता ते मुलं आले का मग त्यांना विचारू आम्ही किती नेता काय, मग नाही तर मग याच्यातून पण काढून घ्यावं लागेल बऱ्याचशा वस्तू. त्या अगोदर आणलेलं होतं ना ते तर भरपूरच म्हणजे चांगलं 10-12 किलो झालं, 15 किलो झालं असतं ते. त्याच्यातून पण भरपूर वस्तू मी काढून ठेवलेल्या आहे मग घरात काही. म्हटलं जाऊ दे आता कसं त्यांना पण नको त्रास उगाचच आपल्यामुळं, नेताय ना थोडंसं तर मग तेवढं का होईना पण मग म्हणून मग मी एवढं बनवलं आहे आणि संकेतला देऊ राहिले त्याच्या मित्रांकडं. तर त्याचे मित्र उद्या किंवा परवा जाणार आहे इथून. तर मग त्याला कसं म्हणजे ते असं मुलांकडं दिलं ना म्हणजे मग 2 दिवसात पोचून जाईल, 2-3 दिवसात त्याच्यापर्यंत पोचून जाईल. आणि पार्सल पाठवायचं म्हटलं ना तर पार्सलला बी 15-20 किलो द्यावं लागतं, त्यामुळं मग आणि ते की 8 दिवसांनी पोचतं. त्यामुळं म्हटलं मग आता त्याचे मित्र आलेलेच आहेत तर मग देऊ. आणि परत मग आले नंतर दीपावलीच्या पिरियडमध्ये परत कोणी आलं तर मग त्यांच्याकडे देऊ काही पार्सल.
संकेतचे मित्र आलेले होते, हे 5 जण गेलेले होते उज्जैनला 3-4 दिवसापूर्वी. हा सफेद शर्टवाला आहे ना, हा प्रसाद आहे, तर हाच आहे तिकडे राहिला. आणि त्यांच्याबरोबर अजून एक जण होता, तो काही यांच्याबरोबर आलेला नव्हता उज्जैनला. हे दोघं जण सुट्टीवर आलेले होते महिनाभर. आणि मग महिनाभर सुट्टीवर आल्यानंतर आता ते उद्या किंवा मग परवा जाणार होते. मग त्याचं संकेतचं पार्सल घ्यायला आलेले होते. तर मग येताना त्यांनी प्रसाद वगैरे पण आणला आहे. बघा इथं टिपॉयवर ठेवलेला आहे प्रसाद उज्जैनचा. मग आल्यानंतर थोड्याशा गप्पा चालल्या यांच्या.
दोन तीन घर सोडूनच कोणतरी नाशिकच्या बाहेर.
मग तोपर्यंत मी चहा आणला, मग चहा वगैरे घेतला या पोरांनी. आणि त्यांना म्हटलं होतं आम्ही जेवण करायला थांबा, पण ते नाही म्हटले. ते म्हणे आमचं उशिरा जेवण झालेले, परत आल्यावर येऊ म्हणे जेवण वगैरे करायला.
मग नाश्ता तर नाश्त्याला पण नाही म्हटले होते. मग मी लाडू बनवलेले होते ना, मग त्यातला त्यांना एक एक लाडू दिला खारी खोबऱ्याचा आणि तो खाल्ला त्यांनी. थोड्याशा गप्पा मारल्या, परत बसले जरा वेळ. ते सामान जरा जास्त झालेलं होतं, मग अजून
बरोबरच आलेले होते तुम्ही.
हो, आम्ही दोघं सोबत येतो.
1.5-1 किलो कमी केलं. मग मी
आणि आई.
तुम्ही पण जेवण आता ना कोणाकडे?
टोस्टचा पुडा वगैरे काढून घेतला,
हो.
हं.
मुरमुरे लाडू ते थोडंसं कमी केलं.
कधी कधी संकेत येतो घरी, मग तिघं मिळून बनवतो.
हा, हा, हा.
आणि मग चहा नाश्ता झाल्यानंतर मग ते मुलं पण निघालेले होते.
कसं काय वाटतं तिकडचं वातावरण आपल्या इकडचं?
ठीक आहे.
इथं सगळं आयतं भेटतं नाही का?
पद्धतशीर भेटतंय का?
येईल ना निवांत येईल.
आज कधी निवांत जेवण आता तोच तर काय मी पण झालं आलं नाही.
आता सोबतच येऊ आम्ही. नाही, चालू आहे विचार.
कधी येतो?
संकेतच्या मित्रांनी ते निघालेले आता. हे बघा. आणि सुमितने ना ते पिशव्या द्यायच्या होत्या ना, तर मग त्या गाडीत ठेवून देत होता त्यांच्या.
पुढे गाडी लावलेली वाटतं.
इकडं पुढेच गाडी लावलेली होती त्यांनी. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.